नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. अहो दिवाळी संपली, आताही तुम्हाला काहीतरी कुरकुरीत आणि झणझणीत खायचं आहे का? तर चला तर मग ही रेसिपी खास तुमच्यासाठी. कोथिंबीरवडी आहे, अगदी कुरकुरीत आणि छान. नेहमीच्या कोथिंबीर वडीपेक्षा अगदी वेगळी आहे, थोडेसे वेगळे घटक वापरून केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीसाठी लागणारं साहित्य काही अशा प्रकारे. ते मी एक जुडी मार्केटमधून कोथिंबीर घेऊन आली होती, ती अगदी स्वच्छ अशी निवडून घेतली आणि भरपूर अशा पाण्याने धुवून घेतली, कारण यावरती जी माती असते ते निघून जायला पाहिजे. मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायची. नंतर अशी चाळणीवरती नितळत ठेवायची, जेणेकरून आपल्या कोथिंबीरमधलं सगळं पाणी यामध्ये नितळून जाईल आणि कोरडी अशी आपल्याला कोथिंबीर मिळून जाईल. चला आता अर्धा तास धुवून चाळणीवरती ठेवल्यानंतर कोथिंबीर बारीक अशी कट करून घेऊयात. अगदी बारीक अशी कट करून घ्यायचे. भरपूर प्रमाणात मी डे देठही वापरलेले आहेत.
देठांची चव वडीमध्ये खूप छान लागली जाते. जेव्हा आपण कोणत्याही भाज्या किंवा कोथिंबीर चिरत असतो तेव्हा आपण ज्या हाताने कोथिंबीर किंवा भाज्या पकडलेल्या आहेत त्याची मूठ अगदी पॅक असायला हवी, तेव्हाच ती भाजी किंवा कोथिंबीर अगदी बारीक चिरली जाते. अशी मी सगळी कोथिंबीर चिरून एका मोठ्या परातीत घेतलेली आहे. चला आता साहित्य पाहूयात. यामध्ये मी खोबरं, अर्धा इंच आलं, चार ते पाच मिरच्या, धने जिरे एक एक चमचा हे सगळं आरत बोबडं असं वाटून घेतलेलं आहे बिना पाण्याचंच. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, टीस्पूनने म्हणाल तर पाच टीस्पून इतकं हे आहे. आणि
आता त्याच समान वाटीने अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलंय. स्पूनने म्हणाल तर चार टीस्पून इतकं हे तांदळाचं पीठ आहे. इथे मी एक चमचा ओवा,
अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. दोन मोठे चमचे इतके तीळ घेतलेले आहेत. तिळाने अगदी खमंग आणि कुरकुरीत लागतात, मस्त अशी लागते वडी. दोन टीस्पून इतके धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे. थालीपीठ भाजणीचं पीठ असतं ना ते, याने खूप सुरेख वडी होते. आवर्जून घाला, तुमच्याकडे नसेल तर यामध्ये बाजरीचं आणि ज्वारीचं एक एक चमचा पीठ घातलं तरीही चालेल. आता भरपूर चिरलेली कोथिंबीर घ्यायची, याच्यामध्ये घालून घ्यायचं हे सगळं बेसन पीठ. आपण जे एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं ते सगळं घालून घेते. घरातली कोणतीही वाटी घ्यायची आणि मेजरमेंट करून असं घातलं तरी चालेल. अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे मी. तांदळाच्या पिठाने अगदी कुरकुरीत अशी वडी होते, त्यामुळे तांदळाचं पीठ अर्धी वाटी बरोबर घालायचं. धपाट्याचं पीठ घातलेलं आहे दोन टीस्पून इतकं. हे धपाट्याचं पीठ भरपूर अशा डाळी आणि ज्वारी बाजरी मिक्स करून खडे मसाले घालून बनवलेलं आहे आणि त्यामुळे याला खमंग असा स्वाद आहे. आता यामध्ये हळद, जिरे आणि ओवा घेतला होता तेही घातलेला आहे. ओवा यासाठी घालायचा की बेसन थोडं पचायला जड असतं, ते पचण्यासाठी ओवा घालून घ्यायचा.
आता लसूण, खोबरं, मिरची, धने आणि जिरे हे सगळं मी वाटून घेतलं होतं, ते सगळं यामध्ये घालून घेते. याने एक अप्रतिम अशी चव येते आपल्या वडीला. धने आणि जिरे थोडेसे गरम करून मगच याच्यामध्ये वाटायचे. बिना पाण्याचं वाटण आहे हे, अजिबात वाटणामध्ये पाणी घातलेलं नाहीये. आता एक टीस्पून इतके तीळ घालून घ्यायचे आणि एक टीस्पून ठेवायचे वरून गार्निशिंगसाठी. सगळं हे घालून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात आता. आणि एक टीस्पून, छोटा टीस्पून इतकं तेल घालायचं. तेलाने अगदी व्यवस्थित असं मळलं जातं, हाताला हे पीठ चिकटलं जात नाही, त्यामुळे एवढंसं थोडंसं तेल यामध्ये नक्की घालून घ्या. पहिल्यांदा आपण हाताने असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी काही लागत नाही, कारण कोथिंबीरीला थोडं तरी मॉइश्चर राहिलेलंच असतं पाण्याचं, त्यामुळे असं मिक्स केल्यानंतर पीठ पीठ मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं अगदी थोडंसं पाणी लागतं तेवढंच पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळं असं मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर पीठ आणि मसाले मिक्स केल्यानंतर असं हातामध्ये पाणी घ्यायचं आणि वरून असं शिंपडायचं आणि मगच हे असं दाबून दाबून पीठ असं मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होईल आणि वडी कुरकुरीत अशी होणार नाही, व्यवस्थित कट होणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी हातावरती घेऊन या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीने जर केली तुम्ही वडी तर घरातील मंडळी एकही वडी वाया जाणार नाही, सगळे अगदी व्यवस्थित खातील, अगदी टेस्टी आणि रुचकर होते. या पद्धती व्हिडिओ थोडा मोठा होतोय, परंतु अगदी टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून जर वडी केली तर अगदी मस्त अशी होते. चला आता पीठ असंच मळून घेऊयात. थोडं पाणी घालून छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं. चला आता एक चाळण घेतलेली आहे, या चाळणीला भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे. अगदी हाताने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपण हे पीठ थापल्यानंतर वडी पटकन शिजल्यानंतर बाहेर येईल. त्यामुळे आपल्याला या वडीच्या चाळणीला व्यवस्थित असं तेल चाळणीला तेल लावलंय, त्या चाळणीमध्ये असं पीठ घ्यायचं आणि हाताने असं व्यवस्थित पाण्याचा हात घेऊन पीठ थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने तळ हाताच्या साहाय्याने असं व्यवस्थित असं पीठ आपण थापून घेऊयात. व्यवस्थित एकसारखं सगळ्या चारी बाजूनी व्यवस्थित एकसारखं असं थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वडी अगदी चारी बाजूनी व्यवस्थित शिजली जाईल आणि निघाल्यानंतर आपण कट करतो तेव्हाही त्या अगदी समप्रमाणात कट होतील.
त्यामुळे असं दाबून दाबून छान असं पीठ थापून घेणार आहे मी. थापून झाल्यानंतर याच्यावरती घालायचे आहेत भरपूर असे तीळ. तिळाने अगदी छान वरून दिसते ही वडी आणि खूप पौष्टिक असे असतात तीळ, त्यामुळे आरोग्यासाठी लाभदायक असतात. या वडीतून खाल्ले जातात, मुलंही खातात, त्यामुळे भरपूर असे तीळ वरून पेरून घ्यायचे. असे सगळे वरून तीळ पेरून घेतल्यानंतर थोडेसे दाबून घ्यायचे हाताच्या साहाय्याने, जेणेकरून तीळ वेगळे होणार नाहीत, या मिश्रणात अगदी व्यवस्थित होतील. आता या पद्धतीने तीळ लावून चांगली ता चाळण आपली रेडी झालेली आहे. वरून या पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं हे. आणि एका पातेल्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याला छान खळखळून उकळी आली की ही चाळण त्याच्यावरती ठेवून देऊयात. चाळण याच्यावरती ठेवल्यानंतर पॅकबंद असं झाकण ठेवायचं, जेणेकरून याला जी वाफ येते ती बाहेर जाणार नाही आणि वडी अगदी छान वाफेवरती मस्त अशी शिजली जाईल. त्यामुळे पॅक असं झाकण आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीचं. आता पंधरा मिनिटासाठी बारीक गॅसवरती वडी छान शिजवून घेऊयात. पंधरा मिनिटानंतर असा रक आपल्या वडीचा रंग बदललेला आहे, छान अशी वरून कठीण झालेली आहे. तीळ ही अगदी पॅक बसले पॅक बसलेले आहेत, अगदी कठीण झालेले, बोटाने दाबून पाहायची. छान अशी आपली वडी शिजून रेडी झालेली आहे. चला आता थोडंसं वाफ थंड झाल्यानंतर काढून घ्यायची. या पद्धतीने अगदी मस्त अशी वडी शिजलेली आहे. तर चाळण वाफेवरून काढून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड झालेली आहे. चला आता वडी काढून दाखवते मी तुम्हाला किती पटकन आपल्या चाळणीतून बाहेर येते, कारण की आपण चाळणीला भरपूर असं तेल छानपैकी ग्रीस करून घेतलं होतं, त्यामुळे अगदी सुरीने पटकन उचलली जाते आपली वडी, अशीच पटकन उचलली जाते. पूर्णपणे थंड करून घ्यायची. मोठं ताट घेतलेलं आहे, आता या ताटात पलटी करून दाखवते मी वडी तुम्हाला. जसं की केक टीनमधून केक आपण बाहेर काढतो ना, त्या पद्धतीनेच ही वडी अशी काढून घ्यायची आहे. किती पटकन बाहेर आली ना, अगदी छान होते. आणि सगळ्या चारी बाजूनी व्यवस्थित आता हिला कट करून घेऊयात. तिच्या मदतीने सगळी वडी अशी कट करून घ्यायची. किती पटकन अशी वड्या पडल्या जात आहेत ना, खूप सुंदर होतात. पहा बरं किती छान अशा झालेल्या आहेत. मस्त अशी आपली वडी कट करून ही रेडी झालेली आहे. हे मी एक तवा ठेवून घेतलेला आहे, तव्यावरती तेल घालायचं आणि दोन्ही बाजूनी शालो फ्राय करून घेणार आहे मी वड्या, कारण की दोन्ही बाजूनी अगदी क्रिस्पी बारीक गॅसवरती भाजल्या तरीही छान होतात. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असतील तर तुम्ही जास्त तेल घालून डीप फ्राय करून घेतल्या तरीही चालेल. तेल घालून घेतलेलं आहे मी तव्यावरती. वडी एक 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 करून घालून घेऊयात. वरून तीळ अजिबात निघालेले नाही आहेत, कारण आपण प्रेस करून घेतले होते. आहेत तसेच तीळ अगदी व्यवस्थित राहिलेले आहेत. एका बाजूनी बारीक गॅसवरती चांगली कुरकुरीत होईपर्यंत वडी भाजून घ्यायची. परत दुसऱ्या बाजूनीही अशी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. या पद्धतीने तीळ अजिबात निघले जात नाहीत, पाहू शकता आहे तसेच आहेत, प्रेस केल्यामुळे आहे तसेच राहिलेले आहेत. आता कडाही अशाच व्यवस्थित भाजून घ्यायच्या, चारी बाजूच्या कडाही अशा उभ्या उभ्या वड्या करून छान अशा भाजून घेऊयात.
जसे आपण बटाट्याचे केळीचे काप बनवतो ना, त्या पद्धतीनेच या वड्याही चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या वड्या मी अशा छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. चला आता एक एक वडी तुम्हाला याच्यामध्ये प्लेटिंग करून दाखवते, किती छान सुरेख झालेल्या आहेत त्या. ती चारी बाजूनी अगदी व्यवस्थित कट झालेल्या आहेत. साईज ही खूप छान झालेली आहे वड्यांची, तीळ ही अजिबात निघालेली नाही आहेत. म्हणजेच आपली रेसिपी अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. सुंदर अशी आपली कोथिंबीरवडी रेडी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ही जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी सा चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि रेसिपी नक्की ट्राय करून पहा. Please please like, share, subscribe.